हायुम सावनूरकर यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केल्याने भाजपला कवठे महांकाळमध्ये धक्का. प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत हायुम सावनूरकर यांचा राष्ट्रवादीत प्रवेश. भाजपचे तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघाचे माजी अध्यक्ष हायुम सावनूरकर यांनी काल इस्लामपूर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गट प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील, तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सुमनताई आराराबा पाटील, महांकाली सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमन अनिता सगरे, जिल्हाध्यक्ष देवराज पाटील, अविनाश काका पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला. माजी खासदार संजय काका पाटील यांचा पदाधिकारी राष्ट्रवादीत गेल्याने संजय काका यांना कवठे महांकाळ तालुक्यात धक्का बसला आहे. गेल्या काही दिवसांपासून भाजपचे नेते माजी खासदार संजय काका पाटील यांचे समर्थक हायुम सावनूरकर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा होती. सावनूरकर हे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांचे पूर्वीपासूनच चाहते आहेतच, त्यासोबत त्यांचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख आहे. तालुक्याच्या राजकीय घडामोडीमध्ये काही वर्षांपूर्वी हायुम सावनूरकर यांनी माजी खासदार संजय काका पाटील यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचे नेते माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये तासगावमध्ये जाहीर प्रवेश केला होता. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला धक्का बसलेला होता. हायुम सावनूरकर यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर कवठे महांकाळ पंचायत समितीमध्ये भाजपचे एकमेव पंचायत समिती सदस्य विकास हक्के होते. राजकीय पेच प्रसंगामध्ये हायुम सावनूरकर यांनी भाजपचे एकमेव पंचायत समिती सदस्य असताना पंचायत समितीवर भाजपचे विकास हक्के यांना सभापती करून भाजपचा झेंडा रोवलेला होता. यावेळी सभापती निवडीमध्ये त्यांनी सिंहाचा वाटा उचललेला होता. काही कालावधीनंतर कवठे महांकाळ नगरपंचायतमध्ये नगराध्यक्ष निवडीचा कार्यक्रम जाहीर झालेला होता. त्यावेळी माजी खासदार संजय काका पाटील गटाचे समर्थक महावीर माने यांच्या पत्नी सविता माने यांना नगराध्यक्षपदी निवड करण्यामध्ये हायुम सावनूरकर यांनी महत्त्वाची भूमिका निभावलेली होती. माजी खासदार संजय काका पाटील गटाला कवठे महांकाळ तालुक्यात बलवान बनविण्यासाठी सावनूरकर यांनी प्रयत्न केलेले होते. तालुक्यात भाजप पक्षाला ताकद देऊन सुद्धा सावनूरकर यांना ताकद न देता भाजपने दुर्लक्षित केले गेले. काही काळ ते भाजपवर नाराज होते. भाजपकडून अपेक्षित असे काहीच मिळाले नाही अथवा घडले नाही. अनेक लोकहिताची कामे पक्षाकडे व नेत्यांकडे सांगितली गेली, परंतु झालीच नाहीत म्हणून सावनूरकर नाराज होते. काल इस्लामपूर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये सावनूरकर यांनी जाहीरपणे प्रवेश केला आहे. सावनूरकर यांच्या प्रवेशाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला कवठे महांकाळ तालुक्यात बळ मिळाले आहे. या कार्यक्रमाला तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुमंत याराराबा पाटील, महांकाली साखर कारखान्याचे चेअरमन अनिता सगरे, पक्षाचे जिल्हाध्यक्ष देवराज दादा पाटील, अविनाश काका पाटील, दत्ताजीराव पाटील, TV Aba Patil, Balasaheb Patil, market कमिटीचे माजी सभापती दादासाहेब कोळेकर, ताजुद्दीन तांबोळी, चंद्रशेखर सगरे, उपनगराध्यक्ष बदरुद्दीन शिरोळकर, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुकाध्यक्ष अर्जुन गेंड, शेरखान पठाण, अमर सावळे, नगरसेवक राहुल जगताप यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी या कार्यक्रमाला बोलताना प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील, त्यानंतर हायुम सावनुरकर यांचे भाषण आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.
जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष देवराज पाटील, माजी अध्यक्ष अविनाश काका, दत्ताजीराव पाटील, TV Patil, Badruddin Shirolkar, या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या आपल्या महांकाली कारखान्याच्या प्रमुख माननीय सगरेताई, संजय वाघमारे, राहुल जगताप, अरमाज मुल्ला, दादासाहेब कोळेकर, साधनाताई कांबळे, दीपक पाटील, सचिन निरळे, बाळासाहेब पाटील, अर्जुन गेंड, श्यामशुद्दीन पहारेकर, याया खान, शेरखान पठाण, चंद्रकांत हिरेमठ, चंद्रकांत सगरे, विजय पाटील, या निमित्तानं उपस्थित असणाऱ्या जिल्हा महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षा सुष्मिताताई जाधव, यशवंत गोसावी विशेष वक्ते म्हणून आज महाराष्ट्रभर आमच्या शिवस्वराज्य यात्रेत जे सहभागी होतात, त्याचबरोबर इथं उपस्थित असणारे बाळासाहेब बापू आणि आमच्या तालुका महिला अध्यक्षा देशमानेताई, सर्वच विविध पदाधिकारी, ताजुद्दीन तांबोळी, आणखीन कोणी उपस्थित असणारे सर्व मान्यवर आणि बंधू भगिनींनो, आपल्या सर्वांच्या साक्षीने आज हायुम सावनुरकर यांचा पक्षात प्रवेश होतोय आणि खास कवठेमहांकाळ आणि तासगावमधून तुम्ही सगळे या एका छोटेखानी समारंभाला उपस्थित राहिलात, यातच आपल्या प्रवेशाला किती महत्त्व आहे हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात येतं. गेले अनेक वर्ष विजय अण्णांच्या बरोबर सावलीसारखे हायुम सावनुरकर वावरत होते आणि दुर्दैवाने अण्णा गेल्यानंतर एक मोठी पोकळी निर्माण झाली आणि त्यावेळी अण्णांच्या बरोबर असणारे सगळे थोडेसे वेगळ्या चिंतेत गेले. मधल्या काळामध्ये अनेक घडामोडी घडल्या आणि हायुम सावनुरकर भारतीय जनता पक्षात गेले. तिथं त्यांना काही अनुभव आले. आज त्यांनी विचार करून पुन्हा आपल्या जुन्या मूळच्या पक्षात यायचा निर्णय केला. त्यांचं मी पक्षाच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो. त्यांनी या पक्षात येत असताना कोणत्या अटी न घालता त्यांनी यायचा निर्णय केलेला आहे. पण पक्ष पुढच्या काळात त्यांना योग्य ती जबाबदारी देईल. वहिनींनी मला त्या संबंधात पत्र देखील दिलेलं आहे. त्यामुळं आपल्याला नेटाने जिल्ह्यात आणि राज्यात पक्ष वाढवण्याची जी गरज आहे त्यासाठी आपण पाठपुरावा कराल असा मला विश्वास आहे. आज आपल्या तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघात आपला विजय नक्की होईल, त्यात कोणतीही शंका नाही. पण तुम्ही आज अनायासे इथं आलेला आहात. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या तयारीला आपण सगळ्यांनी लागलं पाहिजे. आपण एकसंघपणाने जर कुणी इकडं तिकडं गेलं असेल त्यालाही बेरजेच्या राजकारणात दुरुस्त करून आपल्याबरोबर घेतलं पाहिजे आणि उद्याच्या निवडणुकात मोठा विजय तुतारीचा त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. निवडणूक आहे, महाराष्ट्रात मला सगळीकडे फिरावं लागतं आणि जसे आपण फिरतोय तसा महाराष्ट्रात प्रतिसाद प्रचंड वाढायला लागलाय. अनेक लोक आपल्या पक्षात येऊ इच्छित आहेत. त्यामुळं विरोधकांचं सध्या मी टार्गेट आहे. त्यामुळं मला शिव्या देणे, निंदा नालस्ती करणं हा कार्यक्रम आता जसे दिवस जातील तसे हळूहळू जास्त वाढणार आहे, हे मी अपेक्षित धरलेलं आहे. आणि त्यामुळं आपल्याला चित्रविचित्र गोष्टी सांगण्याचं काम समोरच्या बाजूनं आता माणसं बसवली आहेत खास, जे माझ्यावर भाष्य करण्यासाठी, पण कशावर भाष्य करायचं हे कळत नाही. त्यामुळं पंचायत त्यांची व्हायला लागली आहे. पण आता आपल्या विरोधी पक्षाने विशेष पैसे खर्च करून ते बूस्ट करणं, पोस्ट बूस्ट करणं, त्याला पैसे लावणं, माझ्यावर वेगळ्या वक्त्यांना बोलायला लावणं असा एक कार्यक्रम सध्या सुरू आहे. याचा अर्थ आपलं काम चांगलं चाललंय असं मी घेतो. जेवढी टीका होईल तेवढं समजायचं आपली बॉल स्टंपवर पडतायत.
सध्या मला खात्री आहे की उद्याचं सरकार आपलं येणार आहे. आपलं सरकार येऊन तासगाव कवठे महांकाळच्या विकासाला तर चालना मिळेलच, पण या जिल्ह्यातले अनेक कामं अशी आहेत की जी करणं आपल्याला गरजेचं आहे. ते करण्यासाठी आपण हातात हात घालून काम करूया. आपण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आर.आर. आबा प्रांताध्यक्ष होते त्यावेळी आर.आर. आबा महाराष्ट्रभर फिरायचे आणि आपण सगळे जिल्ह्यात काम करायचो. त्यामुळं हळूहळू काळाच्या ओघात घटना बदलत गेल्या. अनेक लोक आर.आर. आबा जर असते तर हा पक्षात जी फूट झाली तीही आबांनी टाळली असती किंवा त्याच्यात काही बदल झाला असता. पण शेवटी आता दुर्दैवाने घटना घडून गेल्या. आबांच्या सारखा एक निष्णांत संघटक आपल्यात नसल्यामुळे त्याचे काही तोटेही आपल्याला सहन करावे लागतात. पण आबांची पोकळी भरून काढण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी संघटित राहिलं पाहिजे. आपण सगळ्यांनी महाराष्ट्रामध्ये पवार साहेबांना जास्तीत जास्त आमदार या जिल्ह्यातनं द्यायचं काम केलं पाहिजे. उद्या पवार साहेब कागलला जात आहेत, अनेक ठिकाणी जाणार आहेत. त्यावेळी आपल्या सगळ्यांच्याकडून माझी अपेक्षा आहे की आपण एक शिवस्वराज्य यात्रा आता थोड्या दिवसानं महाराष्ट्रात येणार आहे, आपल्या भागात येणार आहे. आता उद्या 10, 11, 12 विदर्भात गणपती नसतात म्हणून मी गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर या भागात चाललो आहे. पण सगळ्यांनी महाराष्ट्रामध्ये पवार साहेबांना जास्तीत जास्त आमदार या जिल्ह्यातनं द्यायचं काम केलं पाहिजे. उद्या पवार साहेब कागलला जात आहेत, अनेक ठिकाणी जाणार आहेत. त्यावेळी आपल्या सगळ्यांच्याकडून माझी अपेक्षा आहे की आपण एक शिवस्वराज्य यात्रा आता थोड्या दिवसानं महाराष्ट्रात येणार आहे, आपल्या भागात येणार आहे. आता उद्या 10, 11, 12 विदर्भात गणपती नसतात म्हणून मी गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर या भागात चाललो आहे. पण पुढच्या काळात उत्तर महाराष्ट्र होईल आणि माझ्या डोक्यात आहे की त्याचा समारोप तासगाव आणि संध्याकाळी इस्लामपूर असं करायचा. आणि त्यामुळं आपण सगळ्यांनी शिवस्वराज्य यात्रा म्हणजे आपल्या पक्षाचा प्रचार आहे, त्यामुळे जयंत पाटलाचा प्रचार नाही, तो पक्षाचा प्रचार आहे. त्यामुळे तुम्ही तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघात जी सभा होईल ती सभा निवडणुकीच्या प्रचाराचीच सभा होणार आहे आणि त्यात तुम्ही सगळ्यांनी हिरिरीनं सहभाग घ्यावा अशी माझी विनंती आहे. आपण सगळे आज या ठिकाणी आलात. हायुम सावनुरकर यांच्यासारखा राजकारणात निष्णांत असणारा आणि काय केलं पाहिजे काय नाही याची अत्यंत चांगली माहिती असणारा आणि अनुभवी असा नेता आज आपल्या पक्षात यायला लागलाय. आपल्या पक्षात म्हणण्यापेक्षा स्वगृही यायला लागलाय आणि त्यामुळं त्यांचं आपल्या सर्वांच्या वतीनं, सुमनताईंच्या वतीनं, सगरेताईंच्या वतीनं आणि पक्षाच्या आम्हासारख्या लहान सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं आम्ही तुमचं स्वागत करतो आणि आपण आपल्यावर टाकलेली जबाबदारी जी काही पक्ष टाकेल ती चोख बजवाल यात आमच्या मनात शंका नाही. तेवढं काम आपण आरंभ करावा त्याचा अशी अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. गावात एक हॉस्पिटलचं उद्घाटन 5:30 वाजता होतं इस्लामपुरात आणि आमच्या इस्लामपूरच्या बूथ कमिटीच्या अध्यक्षांची आणि सदस्यांची एक मीटिंग इस्लामपुरात 6 वाजता होती. त्यामुळे जरा वेळेचा अतिरेक झाल्यामुळं मी वहिनींची माफी मागतो आणि आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देऊन दादासाहेब कोळेकरांच्या पासून सगळ्यांचा जय म्हणतो आणि मी पुढे जातो. स्वतंत्र सत्कार करत
आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रांताध्यक्ष माननीय जयंत पाटील साहेब, या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या आमच्या तालुक्याचे आमदार सुमनताई पाटील, महांकाली उद्योग समूहाच्या प्रमुख माननीय अनिताबाई सगरे, ताजुद्दीन तांबोळी, माझ्याबरोबर आलेले दादासाहेब कोळेकर, पक्षाचे जिल्हाध्यक्ष देवराजदादा पाटील, कवठेमहांकाळचे सर्व नगरसेवक अय्याज मुल्ला, आमच्या महिला आघाडीच्या सर्व प्रमुख उपस्थित सर्व साहेब, मी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत आहे.
याच्यातच आटपून घ्यायचा कार्यक्रम.
मी तासगाव कवठेमहांकाळचा भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून काम केलं आणि साहेब वाळवा विधानसभा मतदारसंघाचा मी निरीक्षक आहे भाजपचा. त्यामुळं आम्ही तिकडे का गेलो होतो हा एक प्रश्न तुमचा होता. तर त्याची कारण आहे, दादासाहेब कोळेकर, मी, अनिल शिंदे, आम्ही तिघजण हक्के बापूच्या पंपावर बसलो होतो आणि हक्के बापू सारखी सांगायची की आपल्या ह्या टेंभू योजनेला पाणी पैसे कधी मिळणार, आता आरारापा नाहीत, काय नाही, आता हे कसे प्रकल्प पूर्ण होणार, या भागातली जनता उपाशी मरते आहे, अशी जवळपास चर्चा होत होत गेली. आणि त्यानंतर आम्ही संजय काकांना गाठलं की संजय काकांना सांगितलं की बाबा हे टेंभूचं आगळगावच्या योजनेचं काम आपण करूया, अशा प्रकारची विनंती त्यांना केली. त्यांनी आम्हाला रावसाहेब दानवेंची भेट घालून दिली आणि त्याच्यानंतर आम्हाला गिरीश महाजनची भेट घालून दिली. आणि दादासाहेब कोळेकरांना मी विचारलं, आपण पक्षामध्ये चाललोय भाजपमध्ये, आपला काय फायदा त्यात? तर पाणी तिकडे मिळणार म्हटलं, आपला त्यात फायदा काय, त्यामध्ये आपला राजकीय पुनर्वसन होईल का? तर त्यांनी सांगितलं तुम्हाला महामंडळ देतो, कवठेमहांकाळची नगरपालिका तुमच्या ताब्यात देतो, वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी आल्या. पण साहेब पक्षाशी काम करत असताना कवठेमहांकाळची पंचायत समिती सभापती दोन वेळा आम्ही भाजपचा केला. नगराध्यक्ष आम्ही त्यावेळी भाजपचा साहेब दोन वेळा केला. म्हणजे जिथं राहतो तिथं आम्ही सत्ता आणण्याचा प्रयत्न नेहमी करत असतो आणि ते लोकांसाठी करत असतो. आता साहेब 2 वर्ष झालं, पक्षाचा अध्यक्ष आपले इथलेच कोणतर आहेत, निशिकांत पाटील म्हणून, ते जिल्हा अध्यक्ष आहेत. 1.5 वर्षामध्ये एकाही मिटिंगला आम्हाला त्यांनी बोलवलं नाही, कुठली चर्चा नाही किंवा आमच्या इकडे निरीक्षक नेमले आहेत, तिकडे येणं करणं असा काही प्रकार नाही. पक्षाची अवस्था फार बिकट ह्या जिल्ह्यामध्ये झालेली आहे. साहेब, तुम्ही जशी उचल खाल्ली आता महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून, आणि माझा एक ओढा असा होता की साहेब तुम्ही महाराष्ट्रावर फिरताय, परंतु टीका करणारी जी अवलाद आहे ते तुमच्यावरती जास्त प्रमाणात वाढायला लागली आहे. थोडंसं मलाही वाटलं की आपल्या जिल्ह्यातले साहेब, आपल्या जिल्ह्यातलं नेतृत्व राज्याचं नेतृत्व करायला निघालेलं आहे, सर्वसामान्य माणसांचे प्रश्न सोडवायला चाललेला आहे, सर्वसामान्य कार्यकर्त्यांना ताकद देण्याचा प्रयत्न त्यांचा तो राहिलेला आहे. आणि साहेब मला आठवतंय की मी ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना मी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा तालुका अध्यक्ष असताना मला साहेब पदावर काढण्यात आलं होतं. त्यावेळी साहेब मी विजय अण्णा सगळे आणि जयसिंगराव शेंडगे घेऊन तुमच्याकडे आलो आणि तुम्हाला विचारलं मी, साहेब मला अध्यक्ष पदावर का कमी केला? साहेब म्हटले तुला काय पाहिजे सांग. लगेच महेश तपाशीला फोन करून सांगितलं, आयुब सावंतकरना तुम्ही कुठून निघाला आता, ते चेंबूरमध्ये, तर ते तिथून पोहोचूसपर्यंत ते पत्र तयार करून ठेवा सांगितलं. त्यावेळी तुम्ही मला प्रदेशवरती या ठिकाणी संधी दिली. त्याच्यानंतर साहेब तुम्ही मला कधी सुद्धा अडवलं नाही कुठल्याच कामाच्या निमित्तानं. वास्तविक आम्ही यायला लागलो होतो, आम्ही भाजपमध्ये असताना काही वेळेस तक्रारी पण झाल्या, परंतु आम्ही जाणून बुजून त्या तुमच्याकडे यायचा प्रयत्न करत होतो. तुम्ही आम्हाला 2-3 वेळा आम्हाला हाकलून लावून दिलं तरी आम्ही लापाडासारखं तुमच्याकडे येत होतो, कारण आमचं तुमच्यावर प्रेम होतं म्हणून आम्ही येत होतो. आणि हे प्रेम आयुष्यभर आम्ही कधी विसरणार नाही. आणि आम्ही तुमच्या नेतृत्वाखाली सबंध महाराष्ट्रामध्ये संधी कधी तुम्ही दिला असेल तर द्या. एकदा बघा तुम्ही एकदा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हे भाजपचे जे लोक बोलतायत तुमच्यावर, ह्यांना नागडा नाही करत विचार असं ह्या लोकांना पूर्ण कळलं. गोपीचंद पडळकर, दरेकर ही काय माणसं आहेत, कशी बोलतात तुमच्यावरती, कशी टीका करतायत. साहेब परवाचा क्षण बघितला, नारायण राणेच्या मतदारसंघामध्ये खास नाही कुणाचा, तुम्ही जे ते मिटवण्याचा जो प्रयत्न तुम्ही करत होता ते फार मोठं डेअरिंग आहे आपल्या दृष्टीनं, आणि तो वाद सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी मिटवण्याचा प्रयत्न केला. आज राज्य तुम्हाला एका आशेचे किरण म्हणून बघतंय. आज मी छोटा कार्यकर्ता आहे. अहो मला सांगा कोण हायुम सावनुरकर? विजय अण्णांच्या बरोबर 28 वर्ष मी फिरलो गेलो, संचालक बोर्ड कधी अण्णांच्या गाडीत असायचं, पण मी त्यांच्याबरोबर असायचो. पण तुमच्याकडे आम्ही यायचो, कुठला महान कार्यक्रम असेल किंवा आणखी कुठले कार्यक्रम असतील, आपण यायचो तिकडं. आणि तुम्ही ज्या ज्यावेळी आमच्या संघ मला सांगितला स्पर्धात्मक कुठल्या गोष्टी सांगितल्या त्या साहेब कुठल्या गोष्टी त्यामध्ये मी कमी पडलेलो नाही. पण तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघामध्ये साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा कुठल्याही परिस्थितीत आम्ही फडकवल्याशिवाय राहणार नाही. सुमनताईंची ताकद तुमच्या पाठीशी आहे हे आम्हाला माहित आहे, आम्ही ओळखतोय.
आणि आज राज्यामध्ये तुमच्या पाठीशी या जिल्ह्यातले राष्ट्रवादीचे आमदार वाढले पाहिजे हे आम्हाला कळतंय. आणि म्हणून कवठेमहांकाळ तालुका मोठ्या ताकदीनं दिमागानं तुमच्या पाठीशी उभा करूया अशा प्रकारची विनंती करतो. परवा साहेब विजय अण्णा सगळ्यांच्या जाण्याच्या नंतर आम्ही परवा सगळे गटाची बैठक बोलवली. कदाचित सुमनताईच्या कार्यकर्त्यांना वाटलं असेल हे काहीतरी दुकान वेगळं मांडलं का, पण तसा तो प्रकार नव्हता. आम्ही सगळ्यांना एकत्र बोलवतो की आपला गट मजबूत करूया आणि साहेबांच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी काम करूया, अशा प्रकारची भूमिका आमची होती. साहेब, भाजप पक्ष जिल्ह्यामध्ये शिल्लक राहणार नाही. अनेक माणसं या जिल्ह्यातले, हे लिहून ठेवा, अनेक माणसं जिल्ह्यातले भारतीय जनता पार्टीमध्ये येत आहेत. मी काही लोकांना साहेबांची नेऊन भेट कामं दिलेली आहे, त्यांनाही माहिती आहे. राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश करताय. त्यामुळं मी साहेबांसमोर पहिल्यांदा भाषण करतो. कसं आहे बाळासाहेब, थोडस पक्ष कसं आहे, मला कुणाचं घर जाळायला सांगा, मी लगेच जाळून टाकतो.
ते होत नाही, तुम्ही आम्हाला माहिती आहे.
त्यामुळं किती जरी दहीहंड्या झाल्या आणि काही जरी झालं तर आता ते भानगड नाही. कारण सुमनताईंचा खरंच आहे बघा, मतदारसंघावर एवढी पकड चांगली आहे, आज ते फिरतायत, एवढी चांगली पकड, एवढी चांगली युनिटी. आणि आमचा दादासाहेब कोळेकर गेल्यानंतर काय सगळी वाटच लागली तिथं. आमचा दादासाहेब गेल्यामुळे त्यामुळं आता ते पक्षात आहे.
आता पक्षात आहे.
आता ते साहेब तिची नाही इच्छा माझी माझ्यासाठी फार प्रयत्न, हे दोघ जण, त्या दोघांची फार इच्छा होती. आणि साहेब आपल्याला तुम्ही आम्हाला वेळ दिला, वास्तविक माझी उंची नाही, माझ्या दृष्टीनं तुम्ही इथं वेळ दिला कारखान्यावरती, सुमनताईंनी अनिता वहिनीने वेळ दिला, जिल्हा अध्यक्षांनी वेळ दिला आणि इथं मला सन्मान दिला. त्याबद्दल मी माझ्या या तालुक्यातलं कुठलीही तक्रार तुम्हाला येऊ देणार नाही अशा प्रकारची विनंती करून आणि विश्वास देऊन मी माझं भाषण संपवतो. जय हिंद.